तर माझ्याकडे एक चौतीस एकर जमीन आहे. चौतीस एकरामध्ये नऊ एकर कांदा आहे, सहा एकर डाळिंब आहे, दोन एकर ऊस आहे आणि बाकी गुरांचा चारा असतो. तर मी कांदा एक चार ते पाच वर्षापासून करीत होतो. कांद्यामध्ये आम्हाला एवढं विक्रमी उत्पादन भेटत नव्हतं. एकरी नऊ, दहा, अकरा टनाच्या आसपास उत्पादन भेटत होतं आणि ते खर्चाला पण परवडत नव्हतं. त्याच्यानंतर आम्ही मागच्या वर्षी गोरे सरांचा आम्ही एक व्हिडिओ पाहिला. प्रति एकर अठ्ठावीस पॉईंट पाच टनाचं उत्पादन घेऊ शकतो असं पण आम्हाला कॉन्फिडन्स आला. आणि त्याच्यामध्ये लेबरनी न कांदा लावता आम्ही कांद्याचं बी मिशननी पेरलं आणि ते व्हिडिओनुसार आम्ही का कांद्याच्या मिशननी कांदे लावून घेतले. तर एकरी दोन लाख सत्तर हजारच्या पुढं कांद्याचं रोप प्रति एकर लागण्यात आलं. त्याच्यामुळे कांद्याची संख्या पण वाढली आणि कांदा दाट नाही झाला जास्त आणि जास्त पातळ पण नाही झाला. आणि आणि इथून मागं लेबरनी काय व्हायचं की कांदा पातळ लावण्यात जात होता आणि कांद्याची मर पण जास्त प्रमाणात होत होती आणि कांदा कुठं पण असा सारखा नसल्यामुळं ते एकाला एक जॉईंट पण राहायचा. त्याच्यामुळं ते कांद्याचं एवढं भरघोस उत्पादन उत्पादन निघत नव्हतं. त्यानंतर आमच्या इकडं वातावरण खराब असल्यानं असल्यामुळं काही लोकांना दोनदा किंवा तीनदा पण रोपं टाकण्याची वेळ आली. तसं गोरे सरांनी प आपल्याला वेबिनारमध्ये सांगितलं होते की प्रत्येक थेंबासोबत खत गेलं पाहिजे आणि त्या खत त्याच्यानुसार आपण त्या कांद्याची अन्नद्रव्य व्यवस्थापन पण तसंच झालं पाहिजे. तर आम्ही कांद्याचं पीक निघूस तर दीड दीडशे लिटर Avena Nutrimix गेलं पाहिजे आणि जसं अन्नद्रव्य पण गेलं पाहिजे. तसं आतापर्यंत ह्या कांद्याला नव्वद लिटर Avena Nutrimix गेलेलं आहे. अजून ते याला माझ्या अंदाजानुसार तीन पाणी बसताना त्याच्यामध्ये राहिलेलं Avena Nutrimix त्याला जाणार आहे. आणि याच्यामध्ये मी एक दोन तीन स्प्रे kausamaxचे घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये सिलिकॉन आहे आणि त्याच्यामुळं आमच्या कांद्याला करपा आणि बाकीचे थ्रिप्स वीप्सला पण कमी रोगास कमी पडलेला आहे. त्याच्यामुळे हा कांद्याची काळुंकी तुम्ही बघू शकता. बाकी ज्यांचे नव्वद दिवसाचे प्लॉट एकदम खाली बसलेले आहेत. त्याच्यामुळं ह्यो बघा अजून सत्तर दिवसात प्लॉट एकदम हिरवागार आहे. आणि आमच्या इकडं काही शेतकऱ्यांचे कांदे एवढ्या टेम्परेचरला एकदम असा करपा झाला आहे किंवा पाती वाळून गेल्यात, पाती खाली पडल्यात, इकडं तिकडं झाल्यात. याचा आम्हाला Avena न्यूट्रीमिक्सचा आणि kausamaxचा एकदम एक नंबर रिझल्ट आलेला आहे. हा सत्तर दिवसाचा कांदा आहे. याची तुम्ही मुळी बघू शकता, याची तुम्ही मान पण बघू शकता, याचा कलर पण बघू शकता. Avena न्यूट्रीमिक्सचा मला एकरी खर्च बावीसशे पन्नास रुपये आला आणि आठ एकराचा खर्च अठरा हजार रुपये इतका आला. तर याच्या आधी आम्ही वरून दर आम्हाला दहा दिवसाला किंवा आठ दहा दिवसाला आम्हाला अन्नद्रव्याचे याचे फवारे द्यावा लागत होते आणि ते पण आमचा शारीरिक कष्ट पण वाचले आणि हे पाण्यातून द्यायला पण अतिशय सोपं आहे. आठ ते नऊ एकराला आम्हाला पहिल्यांदा जवळजवळ एकरी ऐंशी ते नव्वद हजार रुपयाच्या पुढे जास्त खर्च जात होता. दरवर्षी आम्हाला औषधं वेगवेगळे मारावं लागत होते, त्याच्यामुळे आम्हाला चॅलेंज राहायचं की कोणता रोग येतोय, कोणता नाही येत, कोणते प्रोडक्ट वापरावा. आणि असं करता करता आमचा कांद्याचा खर्च कमीत कमी एक लाखापर्यंत पण जात होता. तर ते क- मारायचा खर्च वेगळाच राहायचा आणि त्याचे शारीरिक कष्ट पण जास्त राहायचे. तर आम्ही यंदा नवीन Avena Nutrimix हे वापरल्यामुळं आम्हाला अ, फवारणीचा खर्च पण वा कमी झाला, पाण्याचा पी एच कमी झाला, जमीन भुसभुशीत झाली आणि पहिलं जे आम्हाला आपण पाणी दिल्यानंतर जो व्हाईट थर येत होता तो पण यंदा कमी झालेला आहे. आता हा Avena Nutrimix न वापरलेला कांदा आहे आणि Avena Nutrimix वापरलेला हा कांदा आहे. तर कांद्याच्या हाईटमध्ये पण चांगला फरक आहे आणि त्याच्या मानीमध्ये पण अ, चांगला फरक आहे. हा हा कांदा सत्तर दिवसाचा आहे, हा कांदा नव्वद दिवसाचा आहे, याला पूर्ण झालेले आहे. आणि जिथं मी Avena Nutrimix नाही वापरली तिथे याच्यामध्ये मला अं, फवारणी पण जास्त झालेली आहे. मी जवळजवळ micronutrient चे तीन स्प्रे घेतलेले आहेत. त्याच्यामध्ये प्रत्येक micronutrient ला प्रति एकर एक हजार रुपये खर्च येतो आणि लेबर एक सहाशे रुपये अ, फवारणीसाठी घेतो. तर अशा तीन तीन स्प्रेला मला कमीत कमी चार हजार आठशे रुपये खर्च आलेला आहे, नुसतं Avena Nutrimix न वापरल्यामुळं. आपण Avena Nutrimix न वापरल्यामुळं जास्त रोगाचा बळी पडतो. माझ्या शेतकऱ्या बांधवांना विनंती आहे की मी अं, जे नऊ आठ एकरमध्ये अं, वापरलं होतं Avena Nutrimix आणि जे एका एकरमध्ये नाही होतं वापरलं, कारण की मला त्याचा खरोखरच रिझल्ट घ्यायचा होता की आपण जे हे टाकतो ते खरंच जमिनीसाठी पण चांगलं आहे का किंवा अं, असंच अं, वाईट आहे का काय, याच्यामुळे मी चांगला त्याचा रिझल्ट घेतला. हे तुमच्या डोळ्यासमोर आहे, कारण की आपला खर्च पण वाचतो, आपली काळी आई पण वाचते आणि अ, सगळ्यात जास्त म्हणजे आवरेज आणि हे पण वाढतं आणि शेतकऱ्यांच्या खिशात जास्तीत जास्त पैसे पण याच्यामुळे राहतात.